Welcome to live my channel. Please like, comment करा.
झालं का डबल केली चालू?
डबल लावली बाई.
डबल किती चालू?
57 व्ह्यूज भेटले त्याले. डबल केले. हे पहा, जवान लड़की कितनी खूबसूरत है.
बाई, काही बी नको दाखवू मावशी.
पीछे का भाग दिखाया है मैंने, देखो कितना बढ़िया है. पीछे का भाग देखो कितना बढ़िया है जवान का.
काय काय नको म्हणू लाईव्ह मध्ये.
तो पाहूनच राहिला ना.
कोण?
तो लाईक नाही करून राहिला ना, कमेंट नाही करून राहिला ना, तुलेच पाहू राहिला तो. कौन सी हीरोइन है बोलती.
बाई मावशी, मानोरा ठोकीन ना मला धरून, काय ते काय म्हणशील तुझे. कपडे तर रोज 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 किती कस पडतात बाई.
<laughs>
कावला या कपड्याची बिंजू.
एवढे नाही ना.
एक ते हिरोईन नाही का व, तुझ्यासारखीच आहे केलं बाई. हा स्नेहा काकू लिहूया जे दाखवते दाखवते. हे प्रगती ताई होय ना, हिला दाखवते ना मी तुला. स्नेहा हाय का ग? स्नेहा, किती क्यूट आहेस गो तू. कोणता कोणता फोटो लावते बाई स्नेहा तू. क्यूट आहेस तरी दिसायला. स्नेहा, तू हे का नाही करत, काय म्हणते, व्हिडिओला लाईक कमेंट कर ना बाई. हे बघ ना, नख लागलं मला तर याचा डागच पडला बाई. तुझ्यासारखं नख होतं व माझ्या सुनीचं. प्रगतीताई हाय म्हणते ग माय तुला. स्नेहा हाय का त्या ओळखीची? आली होती ना? म्हणते हाय, कशी आहे म्हणते तू.
चांगली आहे ग, तू कशी आहेस?
काकू बघा कसा लाईव्ह दाखवता. कसा लाईव्ह दाखवता? तुला नाही वाचता येत इंग्लिशमध्ये, मला वाचलं म्या.
वाचता नाही येत ना बाई इंग्लिश नेहा मले.
म्या वाचलं ना.
चांगली आहे मी. काय म्हणते?
ते म्हणते काकू बघा कसा लाईव्ह दाखवता.
हो ना माय, तसंच करते हे मावशी, काही पण बोलून राहिली. म्हणजे मानोरा धरून ठोकीन का नाही मले? हाय की नाही बरं स्नेहा? मावशी अशी बोलते तर.
चार जण आहेत. अरे लाईक कमेंट करा रे बापांनो. काय करावं रे तुमचं, लाईक कमेंटच करत नाहीत ना हो. स्नेहा हाय ताई, हो ताई म्हणते. हो ताई.
ना, मावशी काही पण म्हणते बाई, आता काय करा.
बघ, मी प्रगतीच्या घरी आली एवढ्या दुरून पुण्याहून.
पुण्याहून मावशी
भेटीला आली मी तिच्या. सांग, तुझ्या भेटीला येऊ का नाशिकले? तुझ्याही भेटीला येऊ शकते मी. कुठेही जातो. सांगितलं क्लिअर दिसते ना. काय काय काय?
कपडे इतकं मावशी याच्यावर.
सांगे क्लिअर दिसते ना. हो या. काय बोलते ग तू?
क्लिअर दिसते ना. या या म्हणते बाई, बाई स्नेहा म्हणते या भेटीले.
नाही बापा, मी काही येत नाही नागपूरले बापा. हे नागपूरले म्हणतो, नाशिकले.
No no no.
काऊन नाही जा? नो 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 कायले करू राहिली?
मेरी तबीयत अच्छी नहीं रहती बाबा, बहुत खराब हो गई. कमर से काम से गई मैं. स्नेहा, तेल कैसा लगाया है मैंने, नहाया भी नहीं. आज कशी काय आली तू सकाळीच स्नेहा? दुपारी नाही येत. नागपूर नाही, नाशिक ना. माझ्या तोंडात आलं नागपूर ग. नाशिक माहीत आहे मला ग बाई. काळ बसले का हो माहीत येईल. येते ना मी रोज. कधी येते गो? सकाळची नाही येत तू, दुपारची येते, संध्याकाळची पण येनास तू. त्या आबाईलाही काय झालं काय माहीत. आपली लाईव्ह आहे ना, लय डाऊन झाली स्नेहा. कोणीच येत नाही आता, काय झालं काय माहीत. अगं कोणीच येत नाही बाई, लाईक कमेंट करत नाही. बघ, बघतात फक्त वरचे लोक, पण खाली येऊन कमेंट करत नाही ना, लाईव्ह लाईक करत नाही. काय करा काही समजत नाही बाई. हो ना काकू, काय करावं आता सांग बरं. लाईव्हच आपली होऊन नाही राहिली चांगली. मी तर कटाळली बाई या लाईव्हले. अजून मनो कधी होईन, काय कधी होईन, काही समजत नाही बाई स्नेहा. ताईचं घर दाखवा ना काकू. ताईचं घर बरं. हे बघ, वर गॅलरी आहे, वर गॅलरी आहे मोठी जरा. ते पा ते संडास बाथरूम. हे दोन रूमा भाड्याने दिलेले आहेत, मागची आणि हे. आणि हे पोरच्या एवढूसा अजून नाही बांधलं ग त्यांनी बरोबर. चांगलं बांधल्यावर दाखवील ते, होम टूर करून दाखवीन तुला. माझी कंबर लय गेली ग कामात. हे बघा, हॉल आहे ह्या सगळा. हे भारी आहेत आमच्या. आई ग माई, कोंबर गेली ना वा. काय झालं रे देवा? कशा आहेत मूर्त्या, कशा आहेत?
सांग, हे बघ, सब पसारा पसारा आहे.
लागलं हो मावशी वायफाय.
लागला आता, म्हणून क्लिअर दिसू राहिलं वाटते. भांडे राहिले बाई आमचे घासायचे. आता चहा पाणी पेलो आम्ही. बघितलं ना कसं आहे ग माय? आ ओ बाई, कसं करावं? त्या बाईले मागून तरी आणो जरासा झेंडूबाम.
दुकान उघडू दे, दुकानात आणतो मी.
अरे बापा, दुकान अजूनही उघडलं नाही तुमच्या इकडलं. कस
वेदू उठू दे ना. बाप्पा मावशी.
वेदू नाही उठत आताशी.
वेदू.
बघितलं का व? अव बघितलं का माय? फोनही नाही, कमेंटही करून नाही राहिली, नि पाहून राहिली बिचारे. कसं करा माहिती हो? तू इथं पाहूनच राहिली वसनी आतीले. आता काय करू? हा फ्रीज वय तो राहिला होता दाखवायचा. चांगलं बांधल्यावर दाखवीन ते होम टूर करून तुला. अरे दोघ जण हाय, लाईक कमेंट करा ना रे. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी बाली सी अच्छी सी. अरे काय पाहता रे तिले? लाईक कमेंट करा ना रे. अरे तिले कधी बघितलं नाही का? पयाले बाई हो. स्नेहा हाय बाई एक वाटते. स्नेहा का गेली हो माय तू? छान आहे. बरं बरं, छान आहे, छान आहे. ये बाई निरा व्हिडिओले, एखाद्या व्हिडिओले करते आणि त्या फोटोलेच करते बाई हे फक्त. हे स्नेहा बाई, एवढे 16 जण आहे आणि एकच लाईक झालं व माय. सांग काय करू? आपला लय डाऊन झाला व माय लाईव्ह. कसा झाला काय माहीत. मागचा केला व माय. मला काही सुचून नाही राहिलं बापा. पासून घेता काय करू?
काय आता आता हे केलं ना.
काय केलं तू?
वायफाय चालू केलं ना.
हो का?
आता
पहिले काय तुला येतं का?
नळ यायले पाहिजे बाई, आमचे नळच नाही आले किती दिवस झाले माय. नळ आले की मस्त कपडे धुणं होतात.
कधी नळ येतात तुमचे?
आमची दुसऱ्या दिवशी, पण आता नळच नाही येऊ राहिले बाई, काहून काय माहित.
पाणी कमी झालं म्हणून वरचं पाणी येत आहे.
नाही, बोरिंग आमच्या घरी.
अरे बाबा, कमेंट करा ना, लाईक करा ना, दोघं जण आहे ना.
मी स्वयंपाकाले नळाचं पाणी भरत असतो ना मावशी.
हो हो का?
स्वयंपाकाला पाणी यूज करतो.
आम्ही तर विकत आणतो बाई पाणी.
स्वयंपाक करेल?
मग स्वयंपाकन पियाले.
नाही, प्यायला विकत आणतो.
याचं याचं पाणी आणतो आम्ही हे असं.
ऐकवाचं.
ऐकवाचं.
नाही, आम्ही स्वयंपाकाले नळाचं भरतो ना, लगे पियाले.
नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है. अरे भाग गए क्या सब? गए. एकच लाईक झाला ना हो माय, तुले पाहून तरी होईन, मागचं करतो.
काय दाखवतो मावशी?
आणि मी भांडे घासतो आणि तू अशी दाखव.
नाही, मीच घासतो भांडे.
व्हिडिओ तरी काढ भांडे घासतानी.
भांडे घासण्याचे व्हिडिओ.
हा.
मग.
जाऊ दे, बंद करू. मस्त क्लिअर दिसू राहिलं. तो एक पाहूनच राहिला ह्या बोलणंच येते मग. लाईक कमेंट करो ना, कौन है तो. ऐसे ही बोलने का तुमको, तभी तुम सुनते हो. भाग गया. हाँ? धीरे से बोलो, कितना बोलूं? लाइक करो, कमेंट करो, लाइक करो, कमेंट करो, कुछ सुनते ही नहीं है. क्या करूँ माँ? एक डाव केला होता बाई म्या भांडे घासाचा, नागपूरले मा भावजाईले धरायला लावला होता. काहीच नाही भेटलं माहिती ते भांडे घासाचे. जाऊ दे तिकडे. कोणता व्हिडिओ कराव आणि काय करावं, हे पोरगी काहीच करून नाही देऊ राहिली बाई मले. सगळे गेले हे लोक ना, गरम पाणी नाही पिऊ राहिली मी. नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है. आँखों में आँखों से रात गुजर जाती है, रात गुजर जाती है. नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है. आँखों में आँखों से रात गुजर जाती है.
जाऊ दे, 15च मिनिटाची बंद करू का? कोणीच नाही.
नाही राहिलं.
हां.
चालू ठेवून दे.
हा.
चालू राहू दे ना.
बस झालं, जाऊ दे, 15च मिनिटाचं आहे. आलं असतं हे कधी. किती वेळची मी एकटीच बडबड करू राहिली. बाई, हे कायच करू त्या कंबळक्याचं चालतं ना आज. गाडीत बसून जाऊ ना आपण.
कुठे?
त्या नवरा म्हणे बाई.
मार्केटमध्ये?
हो. मला काय प्रेझेंट देऊ राहिली?
काय दिवस काय पाहिजे?
गदी का कोंबडा?
सांग ना तुझे बस.
अरे बापरे, इतना मन, इतना मन. अरे या ना रे कोणीतरी.
आमच्या परीनं जे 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 पाहिजे तुले सांगतात मी काय पाहिजे.
मला काहीच नको माय, बोलली बस झालं.
सांग ना काय पाहिजे.
एवढंच पाहिजेत मला. गंमत करत आहो मी, म्हणत आहो.
गंमत कायले सांग खरं खरं.
गंमत म्हणत आहो मी, गंमत. जरा हे तर लाव निरा, जरा जोर तर लाव. मग बहिणीसारखीच लुल्यावानी खर्चून राहिली का असतं तू.
मग हाताला लागेल आहे ना मावशी, किती अंगार करून भांडे घासते घासते.
लुला. पाणी आहे तर मजा आहे बाई तुमची. आम्हाला पाणी म्हणून तर मग स्वच्छ राहते ना.
पाण्याचं टेन्शन नाही मावशी म्हणजे.
पाणी असलं की सगळं स्वच्छ राहते का नाही? असं वाटतेच का नाही आपल्याला करावं म्हणून?
बरोबर, पाणी लय सांडवतो.
मग मग तुले पाणी पाहिजे तर माझ्या घरच्यासारखं मोजकं मोजकं पाणी.
पाणी घेऊन. माय बाई. माहिती आहे का?
गेले हे सगळेजण, काय करू आता? 17 मिनटं झाले. करतो बंद, एकच लायक आहे.
बंद कर आणि चालू कर. बंद कर आणि चालू कर मग येते.
पाहिजे हो माय, याय नाही निरा मॅट केलं मले. 15-15 मिनिटात.